नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम थालीपीठे भिजवण्यासाठी एक परात किंवा एक ताट घ्या. त्यामध्ये दोन चमचे ज्वारीचं पीठ, अर्धा चमचा गव्हाचं पीठ, अर्धा चमचा डाळीचं पीठ, अर्धा चमचा ओवा, एक चमचा गरम मसाला, एक अख्खं किसलेलं गाजर, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे लाल तिखट. तिखट हे तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालून घ्या. आता हे सर्व साहित्य पिठामध्ये हाताने छान मिक्स करून घ्या. सर्व साहित्य पिठामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थोडे थोडे पाणी घेऊन पीठ भिजवून घेऊया. थालीपीठाचे पीठ हे तुम्ही भाकरीला ज्याप्रमाणे पीठ भिजवता त्याप्रमाणे भिजवून घे घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. चला, पीठ आपले आता भिजवून झालेले आहे. आता आपण थालीपीठे थापून घेऊया. थालीपीठे थापण्यासाठी एक पसरट अशी प्लेट घेऊया, जी मागच्या बाजूने प्लेन असली पाहिजे. आता आपण प्लेटीवरती पाण्यामध्ये भिजवलेला स्वच्छ असा कॉटनचा कपडा घेऊया व तो प्लेटवरती छान पसरून घेऊया. आता आपण थालीपीठे थापून घेऊया. थालीपीठे थापताना थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे थालीपीठे हाताला चिटकत नाहीत. या पद्धतीने आपण थालीपीठे छान थापून घेऊया. थालीपीठे थापून झाल्यानंतर तेल सोडण्यासाठी आपण थालीपीठेला चार बोटाने असे होल पाडून घेऊया. थालीपीठ आपलं था थापून तयार झालेलं आहे. आता आपण ते तव्यावरती थोडं तेल टाकून दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेणार आहोत. या पद्धतीने थालीपीठे तव्यावरती घालून घेऊया. आता झाकण मारून एक दोन ते तीन मिनटं थालीपीठे छान वाफवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं झालेलं आहे. आता आपण झाकण काढून थालीपीठामध्ये जे आपण होल पाडलेले आहेत त्यामध्ये थोडे थोडे तेल टाकून थालीपीठे पलटून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता थालीपीठ आपले दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत, चटणीसोबत खाऊ शकता. चला तर मग रेसिपी तुम्हाला आवडली असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.